केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याविषयी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज नांदेडमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला 9 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं भाजपनं देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय आणि त्याचाच एक भाग म्हणून आज नांदेडमध्ये सभा होतीये. तर या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या सभेच्या अनुषंगानं पोलिसांकडून मोठा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान आजच्या सभेतून अमित शहा यांच्यासह फडणवीस कोणावर निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान या सभेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांनी.
भाजपाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची नांदेडमध्ये सभा होत आहे. आपण सध्या आहोत नायगाव तालुक्यातील नरसी येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार आहे. आपण पाहू शकतो की या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. सायंकाळी 4च्या नंतर ही सभा सुरुवात होणार आहे. या सभेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन यांच्यासह भागवत कराड आणि भाजपाचे खासदार अशोक चव्हाण यांच्यासह भाजपाचे नेते, मंत्री या सभेला हजेरी लावणार आहेत. सभेची तयारी सध्या जोरात सुरू आहे आणि भाजपामध्ये अशोक चव्हाण यांनी प्रवेश केल्यानंतर अमित शहा यांची नांदेडमध्ये ही पहिलीच सभा होत आहे. या सभेमध्ये अमित शहा काय बोलतील याकडं सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Nanded.